Nandurbar तालुका विधायक समितीच्या शिक्षणशास्त्र महाविद्यालयात सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या माध्यमातून भावी शिक्षक विद्यार्थ्यांनी संस्कृती आणि राष्ट्रीय एकात्मतेवर आधारित नृत्याविष्कार सादर करून कलेचे दर्शन घडविले. नंदुरबार तालुका विधायक समितीचे प्रशासकीय अधिकारी महेंद्र रघुवंशी, यशवंत महाविद्यालयाचे प्राचार्य पुष्पेंद्र रघुवंशी यांच्या हस्ते कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. शिक्षणशास्त्र महाविद्यालयाच्या सांस्कृतिक विभागाकडून कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रथम वर्ष B.Ed., द्वितीय वर्ष B.Ed.च्या विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रमात सहभाग घेत आपल्यातील सुप्त कलागुणांना वाव दिला. राष्ट्रीय एकात्मतेचे संदेश देणारे नाटक आणि भारूड यामधून सादर करण्यात आले. प्रत्येक नृत्य हे संस्कृतीला जपणारे मंगळागौर, लावणी, भारूड, आदिवासी नृत्य, त्याचप्रमाणे विविध भागातील पेहराव करीत महाविद्यालयातील भावी शिक्षकांमधील कलाकार कार्यक्रमाच्या माध्यमातून जागृत झाला. प्राचार्य नंदा वसावे यांच्या मार्गदर्शनाखाली सांस्कृतिक विभाग प्रमुख डॉक्टर दीपा पाटील, कैलास चौधरी, स्नेहल अग्रवाल, प्रीती हिवराडे तसेच कार्यालयीन कर्मचारी प्रमोद पवार, ललित परदेशी, आनंदा पाटील, भूषण पाटील, समाधान पाटील, गौरव बागुल यांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी प्रयत्न केले.